नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. जसं की मित्रांनो आपण पेरू बागेचं नियोजन पाहतो. आता पेरू बागेला फोन लाव फोम लावून आपले एक महिना झालेला आहे. तर फोम लावून सगळं काम व्यवस्थित आहे आपलं. आणि थोडंसं आता हे फळ बघा, फळ पण या प्रमाणात आता पोचलेलं आहे. आता एक दोन चार दिवसात म्हणजे तसे हार्वेस्टिंग चालू आहे, पण जास्त निघत नाही, तीन चार तीन चार कॅरेट निघतात. जशी जास्त हार्वेस्टिंग होईल मी तसं तुम्हाला व्हिडिओद्वारे अपडेट करेल. आणि हे पहा मित्रांनो, ज्यावेळेस आपण फोम लावलेली त्यावेळेस काय झालेलं आहे मित्रांनो, आपण बऱ्याचशा फळांना आपण फोम लावलेले आहेत, पण त्यातून पण काही फोम काही फळांना लावण्यात लावण्याचे राहिलेले आहेत. आणि हे पहा मित्रांनो, आता हेच फळं ते ह्या स्टेजमध्ये आहेत, म्हणजे इतके छान आणि क्वालिटी वगैरे बघा, म्हणजे पूर्ण फुगलेले आहे, याच्यावर काही कसलाही आजार वगैरे नाही आहे. हे पहा मित्रांनो, हे हे असं ह्या पद्धतीचे हे फळ आहे. हे हे पहा मित्रांनो, इतकं मोठं फळ आहे. तर याला आपण काय केलं, आणि हे झाड पण सशक्त आहे, हे झाड पण आहे ना मित्रांनो एकदम स्ट्रॉंग आहे, म्हणजे याला हे जरी धरले आपण तरी काही अडचण नाही. याचे तोडून पण भरपूर टाकलेले आहेत, पण जे हुकून चुकून जे आपले मजुराकून राहत राहतात ते, तर त्याला आपण हे आज आपण ते फोम लावणार आहे. तर आपण पहिल्यांदा कसं केलं तर मित्रांनो, या फोमला मी तुम्हाला एक दाखवतो. तर जसं आपला हा फोम आहे, तर आपण पहिल्यांदा काय केलं मित्रांनो, ह्या फोमच्या वरती एक रबर लावला होता, आपला झिरो साईज रबर, आणि हा रबर लावून आपण असं फळात हा फोम असा घातलेला आणि वरून ही पिशवी अशी त्याला एक गाठण बांधलेली, समजा ह्या हिशोबाने आपण केलं होतं ज्यावेळेस आपण मजूर लावलो. पण आत्ताच्या म्हणजे तसंच करायचं आहे आपल्याला, पण आता एक थोडीशी आम्ही वेगळी पद्धत केलेली आहे. काय केलेलं मित्रांनो, जसं हे आता हे कसं प्रत्येक झाडं तुरळक फळं आहेत, म्हणजे जास्त नाही, एक पाच सहा पाच सहा पाच दहा फळं असे आहेत, आणि ते पण छान क्वालिटीचे आहेत. आणि झाड जे झाड आपले चांगले स्ट्रॉंग आहे, ज्याला ते बोजा बोजा झेपू शकतो, त्याच्याकरता आपण हे परत फोम लावण्याचा विचार केला आहे. पण यावेळेस फोम लावताना आम्ही एक दुसरी नवीन पद्धत वापरली आहे. आम्ही काय केलं मित्रांनो, समजा आपली ही कॅरी पिशवी ही अँटी फोमची, तर यामध्ये आपण काय केलं, हा फोम ठेवला आणि जस्ट हे थोडंसं तोंड बाहेर घेऊन हे पिशवी अशी जुळून घेतली आणि याच्यावरून रबर लावला. हे कस हे का केलं मित्रांनो, याने काय होतं म्हणजे थोडा त्रास कमी होतो आणि आपलं काम पण लवकर होतं, म्हणजे घरी बसल्या बसल्या आपण हे काम करू शकतो. जे फोम लावायचे तर ते आपण डायरेक्ट या पद्धतीने असं हे फोम डायरेक्ट याला लावू शकतो, म्हणजे गाठण वगैरे आहे बांधायची काही गरज नाही. आणि जसं आपण हे घरूनच करून आणलेलं आहे, हे फावल्या वेळेत केलेलं काम आहे मित्रांनो. आणि हे पहा मित्रांनो, हे हे आपण फक्त त्या फळाला आपल्याला आपल्याला सरकून द्यायचं आहे पुढं ते, आणि बस पुढं दाबून घ्यायचे. आणि हे हे का मित्रांनो ह्या फळांना, कारण या हे आता जास्त हार्वेस्टिंगला टाईम नाही यांचा, हे आता थोडेसे साईजमध्ये काही फळं होणार आहेत ते, त्यामुळे आपण हे थोडंसं शॉर्टकट म्हणून यूज केलेलं आहे. हे पहा मित्रांनो, हे या पद्धतीने आपण हे म्हणजे बांधायचं वगैरे आपला त्रास वगैरे होत नाही. पण जे सुरुवातीचे फोम लावलेले मित्रांनो त्याला हे असं करून जमणार नाही, कारण तो रबर आहे ना तो उन्हाच्या याने म्हणजे उष्णतेने तो पगाळला जातो किंवा ॲटोमॅटिक तुटला जातो तो. म्हणून आपण ते सुरुवातीचे ज्यावेळेस फोम लावतो त्यावेळेस ते करू शकत नाही. म्हणून ज्यावेळेस हे सेकंड वेळेस लावायचे आपल्याला आणि फळ आपलं ऑलरेडी थोडंसं मोठं आहे, म्हणजे येणार एक दहा बारा दिवसात ते हार्वेस्टिंगला येऊन जाणार आहे, तर त्या याला लावलं तरी चालतंय. आणि आपलं काम कमी व्हावं या हेतूने आपण हे घरीच केलेलं आहे. आणि याला फक्त आता जसं मी तुम्हाला अजून एकदा दाखवतो, हे फक्त मित्रांनो हे पहा, हे एक तितकं सोपं आहे मित्रांनो. हे पहा, फक्त फळ बघायचं आपण आणि त्यामध्ये हे ओवून द्यायचं आणि सोडून द्यायचं, ते रबर त्याला ते ओढून धरतो आणि पॅक राहतो. तर असंच थोडंसं काम आपलं सोपं होत राहील. तर जसं पुढं अजून काय अनुभव येतील, अजून काय सोयीसुविधा सोप्यातली सोप्यात आपल्या शेतकऱ्यांना काही करता येईल या हिशोबाने आपण आपल्या या चॅनलवरती अपडेट देत राहू आणि जे अनुभव आहेत ते शेअर करीत राहू. धन्यवाद.